नमस्कार, Nisha home kitchen Nashik मध्ये तुमचं अगदी अगदी सर्वांचं मनापासून स्वागत. तर आजपर्यंत जेवढा पण तुम्ही मला सपोर्ट केला आहे ना, त्याच्यासाठी खरंच खरंच खूप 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 धन्यवाद, खूप thank you तुम्हाला. तर आज मी ना खूप छान अशी ना उपवासाची डांगराची रेसिपी इथं बनवते. खूप झटपट तयार होते, अगदी 5च मिनिटात तुम्ही बनवून तयार करू शकतात. तर व्हिडिओ ना स्किप न करता, माझी रेसिपी स्किप न करता बघा. आपण बनवायला सुरुवात करू. ही उपवास स्पेशल हिरवी मिरची आणि डांगराची भाजी आहेत ना, बघा किती छान अशी मस्त दिसते ना. जेवढी दिसायला मस्त दिसते ना, तेवढी खायला पण खूप टेस्टी आहेत बरं का. एकच नंबर. आणि ह्या हिरव्या मिरच्या बघा, हिरव्या मिरच्या बघून तर तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. इतकी मस्त, इतकी टेस्टी लागते ना ही भाजी, एकदा तरी नक्की करून बघा तुम्ही बरं का. खूपच छान, खूपच टेस्टी, वाव, एकच नंबर. मला तर बिलकुल पण आता म्हणजे अजिबात पण मला दम निघत नाहीये. मला उपवास आहे आज आणि मला हे बघून येत नाही एवढी खायची इच्छा झाली आहेत ना. तर व्हिडिओ स्किप न करता बघा, रेसिपी पूर्ण बघा आणि ना मग मला कमेंट करून सांगा की कशी झाली आहेत ते. आता येत ना आपण उपवासासाठीच ना स्पेशल इथं आपण डांगराची भाजी बनवणार आहे. आणि इथं ना म्हणजे आज सोमवार आहे, तर सोमवारसाठी ना मी इथं बनवते. तर कोणी कोणी खात नाही बरं का हे बाकीचं, कोणी कोणी गोड वगैरेच खातं, तिखट वगैरे खात नाही. पण मी येत ना आता आपल्याचे एक आपली मनामधून भक्ती म्हणून मी करते. आणि इथं मी असं जास्त काही असं एवढं टेन्शन घेत नाही, कारण की कसं जेव्हा जेवढं आपण पोटाला खाऊत ना, तर तेवढंच आपण एनर्जी पण टिकून राहणार आहे. आणि सगळे काही कामं करायला लागतात, आपण उपाशी राहून वगैरे हे करू शकतच नाही. आणि गोड वगैरे बिलकुल मला चालत नाही, आवडत नाही, म्हणून मी येत ना तिखट वगैरेच खात असते उपवासाला सुद्धा. तर येत ना म्हणून मी आता इथे ना आज सोमवार आहे आणि सोमवारसाठी ना इथं मी हे जे डांगर आहेत ना, ते डांगर इथं कापायला घेतलेत. आणि छान असं मस्त डांगर कापून घ्यायचं आपल्याला. आणि एकदम असं जास्त मोठं पण नाही कापायचं बरं का. आता काय केलं मी माहिती का, हे साईडचं जे होतं ना, वरची साईड किंवा असं बाजूची साईड सगळी काही अशी, ती सगळी ना अशी ह्या चाकूनी कापून टाकली आहे. आणि मग ना असे बारीक बारीक काप करून घेतले. आणि इथनं परत बघा एक सारखे असे म्हणजे ना आपल्याला जे कापता येतं आणि व्यवस्थित फोडी करता येतात आपल्याला. तर मी ह्या प्रकारे ना सर्व हे आता कापून घेणार आहे व्यवस्थित. तर डांगर आहेत ना भरपूर प्रकारचे येतात बरं का मार्केटमध्ये. तर घेताना ना काय करायचं माहिती का, जी काळ्या पाठीचे डांगर वगैरे असतात ना आणि जे टणक वगैरे असतात, तर तसे डांगर घ्यायचे. लगेच समजतं आपल्याला, डांगरामध्ये पण फरक कळतो लगेच आपल्याला. तर हे ना इतकं छान डांगर येत नाही, त्याची चव पण आणि टेस्ट पण येत नाही, म्हणजे खूपच छान लागते बरं का. तर असं काळ्या पाठीचं डांगर आपण बघून घ्यायचं आणि छान असं कापून घ्यायचं व्यवस्थित. तर तुम्ही ना विळीने वगैरे पण कापून घेऊ शकता किंवा येत ना असं चाकूने वगैरे, जसं तुम्हाला म्हणजे जमल तसं, जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल त्या प्रकारे तुम्ही इथनं कापून घ्यायचं. तर शक्यतो येत ना कापायच्याबद्दल वगैरे तर सांगायची काही गरजच नाही आहे, पण मी इथनं पूर्ण व्हिडिओ तुम्हाला इथं दाखवते आणि पूर्ण म्हणजे मी कसं बनवलं येत ना हे पूर्ण तुमच्या संग येत ना शेअर करते. तर ह्या प्रकारे आहेत ना मी सर्व असं हे कापून घेतलेत अगदी एकदम सारखं एकदम सगळं. आणि जर जास्त बारीक जर कापलं ना तर पटकन शिजून जातो, गाळ होऊन जातो त्याचा आणि त्याची चव पण चांगली लागत नाही बरं का. त्याच्यामुळे काय करायचं माहिती का, बघा असं एकदम असं जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही असं आपल्याला कापायचं. तर बघा इथे सगळं माझं ना हे कापून झालेलं आहे आणि थोडंसं राहिलं आहे बाकी. तर सर्व मी इथे ना हे अशाच प्रकारे सर्व कापून घेतलेत हे डांगर. आणि हे बघा बघू शकता तुम्ही आता ह्या फोडी मी तुम्हाला दाखवतेय. तर ह्या प्रकारच्या फोडीत ना मी इथं करून घेतलेत. हे बघा अशा करून घेतल्या, जास्त मोठ्या पण नाही, जास्त छोट्या पण नाही, कॅमेऱ्याच्या समोर मी दाखवून घेते. ह्या प्रकारे आहेत ना आपल्याला इथं हे सर्व असं कापून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम.
तर इथं आहेत ना मी आता एका बाउलमध्ये म्हणजे एका वाटी वगैरेमध्ये असं काढून घेते सर्व. आणि इथनं काय करायचं माहिती का, डांगर आहेत ना, काही काही डांगरला पाणी सुटतं, काही डांगरला अजिबात पण पाणी सुटत नाही. पण काय करायचं माहिती का, अजिबात पण डांगर धुवून घ्यायचं नाही. आपण जेव्हा कापतो ना, कापायच्या आधीच मी डांगर धुवून घेतलंय, म्हणून कापल्यानंतर मी डांगर धुतलं नाही. जे अखंड का असतात ना डांगर, त्यावेळेसच आपण धुवून स्वच्छ पुसून घ्यायचे सुती कपड्याने आणि मगच डांगर कापायला घ्यायचे. आता हे कापून झालं, मी कोथिंबीर घेतली आहे मस्तपैकी गावठी कोथिंबीर, ती पण व्यवस्थित छान अशी कापून ठेवली तिथं. आणि इथनं आता इथं हिरव्या मिरच्या बघू शकता तुम्ही, पोपटी बरं का, ह्या जास्त तिखट पण नाही आहे आणि खूप टेस्टी लागतात ह्या खायला, म्हणजे आपण जेव्हा तळून वगैरे खातो ना. आता इथे आहेत ना मी या मिरच्या पण इथं याच्याबरोबर तळून दाखवणार आहे बरं का. तर मी काय केलं बघा, अशा आहेत ना ज्या अशा छोट्या छोट्या मिरच्या आहेत ना, अशा ज्या अशा कवळ्या कवळ्या मिरच्या दिसतात बघा, त्या आपल्याला लगेच कळतं, ज्याच्यामध्ये बिया असतात ना त्या मिरच्या टणक असतात आणि ह्या थोड्याशा अशा दाबल्या की हाताने दाबतात, लगेच समजतं आपल्याला ह्या मिरच्या कवळ्या मिरच्या वगैरे अशा. तर अशा त्या कवळ्या मिरच्या घेतल्या आहेत मी आणि त्या आहेत ना छान अशा मी उभ्या कापून घेते. आता तुम्ही तुमच्या पद्धतीने कापून घ्या, तुम्हाला दोन तुकडे करायचे असेल तर करून घ्या किंवा अशा उभ्या माझ्यासारख्या कापून घ्या. छान अशा आहेत ना एकदम ताज्या ताज्या हिरव्या मिरच्या ह्या आमच्या अक्कांनी आणल्या आहेत आणि इथं मला ह्या तळलेल्या हिरव्या मिरच्या आहेत ना मला खूपच आवडतात बरं का. तर मी ना म्हणजे ह्या प्रकारे मी इथे ह्या सर्व इथं कापून घेतल्या आणि आपल्याला जी भाजी बनवायची ना उपवासाची, एकदम सिंपल भाजी बनवणार आहे मी इथं. तर ती आहेत ना मी अशी त्याच्यासाठी ना हिरव्या मिरच्या कापून घेते. आता आपण आहेत ना तोंडी लावण्यासाठी किंवा त्याच्याबरोबर खाण्यासाठी ना अख्ख्या मिरच्या पण कापून घेतल्याच आहे, म्हणून तर भाजीत ना जास्त काही तिखट करणार नाही आपण, म्हणून मी ना थोड्याशा अशा ती 4-5 मिरच्या कापून घेते इथं. आणि इथं इथं कढई ठेवली गॅसवर आणि गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये ना हवं तेवढं तेल घालून घेतलं. आता तेल तुम्ही म्हणाल कोणतं वापरलं, तर मी तेल वापरलंय आपलं जे सनफ्लावर तेल असतात ना ते अगदी उपवासाला पण चालतं. मी शेंगदाणा तेल वगैरे बिलकुल वापरत नाही, कारण की त्याने खूप धूर होतो, ठसका होतो आणि खोकला पण येतो, त्याच्यामुळे मला ते आवडत नाही. मी सनफ्लावर तेलच यूज करत असते उपवासासाठी. तरी तर तेल छान असं तापू दिलं मी आणि तापल्यानंतर त्याच्यामध्ये जिरे घातले. जिरे आहेत ना तडतडून द्यायचे. तुम्ही उपवासाला जिरे घालत असाल तर घाला, नाही तर स्किप केले तरी चालतील, किंवा नुसते तुम्ही ना आपलं हिरव्या मिरच्या जरी घातलात ना ते छान तडतडून द्यायचे आपण बरं का. आणि व्यवस्थित ते अशा झाल्यात ना की मगच मग आपण बाकीचं हे करणार आहे. तर इथं काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला जर कढीपत्ता जर खात असेल ना तो पण घालून घ्या. मी खात असते बरं का कढीपत्ता, पण माझ्याकडे नव्हता अवेलेबल म्हणून मी याच्यात घातला नाही. आणि इथनं कोथिंबीर भरपूर सारी कापून घेतली तिने, ती पण मी फोडणीमध्ये आधी थोडीशी घालून घेतली आणि छान ती परतून घेतली. आणि त्याच्यानंतर ना हे सर्व जे डांगर कापून घेतले होते ना आपण, ते सर्व डांगर आहेत ना ह्या कढईमध्ये घालून घेतले आणि छान परतून घेतलीत मी बरं का याच्यामध्ये कढईमध्ये. आणि कमी गॅस करायचा इथे, अजिबात पण फुल गॅस करायचा नाही आहे आपल्याला. आणि छान असं मिक्स वगैरे करून घेतलं. तेल पण जास्त यूज नाही करायचं आहे आपल्याला, कारण डांगराच्या भाजीला ना तेल सुटतं, जास्त तेल टाकायची गरज पडत नाही आपल्याला इथं. आता इथे ना तुम्ही हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कूट पण असं थोडासा दरदरा कुटून घालू शकतात. मी नेहमी तसं पण करत असते, मला ते पण आवडतं. पण मला आज ना हिरव्या मिरच्यांसोबत खायचं होतं ना, तळलेल्या हिरव्या मिरच्यांसोबत, त्याच्यामुळे मी काय केलं की हिरव्या मिरच्या आहेत ना कापून घेतल्या, तळून घेतल्या, म्हणून मी आज इथे ना कूट वगैरे वापरत नाही. तर इथं मी साखर घेतली बरं का थोडीशी. आता इथनं साखर एकदम महत्त्वाची बरं का, थोडीशी साखर घालूनच घ्यायची आहे. मी 1.5 चमच इथं साखर घालून घेतली, याची चव पण खूप छान लागते आणि टेक्स्चर पण येत ना भाजीला खूपच मस्त येतं. गोड वगैरे होत नाही बरं का अजिबात ही भाजी, पण त्याचं ते टेक्स्चर असतं ती एक एक वेगळीच टेस्ट त्याला असते ना, ती खूप भारी लागते. तर नक्की तुम्ही इथनं ही साखर घालून बघा. आणि छान आपल्याला इथनं हे मिक्स करायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर इथनं आपल्याला हलवून वगैरे घ्यायचं आहे. आता इथे इथनं मी मीठ पण घातलं होतं बरं का, चवीपुरतं मीठ घातलं होतं, तो व्हिडिओ इथनं कुठेतरी स्किप झाला आहे, पण हरकत नाही. तुम्ही इथनं चवीपुरतं तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या आणि इथनं व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आणि थोड्या वेळ इथनं असं झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवल्यावर इथनं 2-2 मिनिटाला इथनं आपल्याला चेक करायचं आहे भाजी झाली की नाही, खाली लागली नाही पाहिजे, करपली नाही पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि पुन्हा मी इथनं हे मिक्स करून आणि परत हे झाकून ठेवून दिले व्यवस्थित. तर हे बघा आता आपली भाजी इथनं इथं बनवून तयार आहे.
तर आता मी तुम्हाला दोनच वेळेस दाखवलंय, पण मी इथे ना 2 ते 3, 3-4 वेळेस मी इथं ना भाजी काढून हलवून असं बघितलेत बरं का. तर ती काळजी तुम्ही इथं नक्की घ्यायची आहेत. आणि छान आहेत ना इथं आपली ही डांगराची उपवास स्पेशल भाजी बनवून तयार झालेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती मस्त असं झालेलं आहेत ना. तर ह्याच प्रकारे आपल्याला इथं हे करून घ्यायचं आहेत. आणि हे बघा झालं आहेत आपल्या इथं हे भाजी. आणि मी इथं आता एका प्लेटमध्ये ना प्लेटिंग करते, तर छान इथं प्लेटमध्ये काढून घेतली आहेत, बघू शकता तुम्ही. आणि नंतर काय केलं आहेत मी इथे बघू शकता तुम्ही, हे बघा हे जे थोडंसं पॅन आहेत ना, त्या पॅनमध्ये तेल घालून घेतले आहेत मी, तेच तेल घातले सनफ्लावर. तर ते तेल घालून घेतल्यानंतर काय केलं आहे, ते थोडंसं तापू द्यायचं आहे आपल्याला. आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना, आपण ज्या अशा कट करून घेतल्या आहेत त्या मिरच्या आपल्याला इथं घालून घ्यायच्या आहे. तर त्या तेल तापलं, व्यवस्थित तापून घेतलं की मगच आपल्याला त्या घालायच्या आहे. तर करायचं काय आपल्याला आता इथं लिंबू घेते मी एक, आणि ते लिंबू आहेत ना आपल्याला कापून घ्यायचं आहे. बघा ह्या प्रकारचं असं मी लिंबू घेतले तर ते कापून घ्यायचं आहे. तर ह्या लिंबाचा वापर जर केलात ना तर मिरच्या एकच नंबर लागतात बरं का, टेस्टी, एकदमच टेस्टी लागतात. तर म्हणून येत ना याचा लिंबाचा आपल्याला इथे ना यूज करायचा आहे. आणि इथं मी लिंबू कापून घेतलं व्यवस्थित, तोपर्यंत आपलं तेल पण तापतंय आणि नाही बघा तडतडायला लागलं आहे तेल. आणि छान असं व्यवस्थित येत ना तेल तापून वगैरे घेतलं. आणि ह्या लिंबामधल्या बिया काढून घ्यायच्या आहे. म्हणजे जेव्हा आपण ह्या लिंबू याच्यामध्ये पिळणार आहेत ना त्यावेळेस त्या बिया आहेत ना त्याच्यामध्ये पडणार नाही, त्याच्यासाठी ना आधी लिंबू वगैरे काढून ती तयारी करून घ्यायची आहे. आणि बघा ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना ह्या सर्व मी याच्यामध्ये घालून घेतल्या. तेल छान तापलं गेलं आपलं व्यवस्थित आणि ह्या मिरच्या आहेत ना याच्यामध्ये मी घालून घेतल्या. आणि हिरव्या मिरच्या याच्यामध्ये घालून घेतल्यात ना व्यवस्थित अशा हलवत राहायच्या आहे. म्हणजे काय करायचं, सोडायचं नाही आहे खाली ना त्या अशा लागल्या वगैरे जातात त्याच्यासाठी बरं का. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि ना त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, अगदी थोडंसं, म्हणजे त्याची टेस्ट एकदम छान लागते. मीठ येत ना पूर्ण त्याच्यात भिनलं जातं आणि मग ह्या मिरच्या तिखट वगैरे पण लागत नाही आणि टेस्ट पण एकच नंबर लागते. तर तुम्ही जर ह्या प्रकारे मिरच्या जर कधी केल्या नसेल ना तर नक्की करून बघा बरं का, खूपच भारी लागतात खायला. माझे तर आवडत्या आहेत ह्या हिरव्या मिरच्या म्हटलं ना, मला जर एखादी भाजी आवडत नसेल तर मी इथनं ह्या हिरव्या मिरच्या अशा तळून वगैरे आहेत ना असे मी पोळी बरोबर पण अशा खात असते मी नेहमी. आणि असं कधी जर खिचडी वगैरे केली किंवा हे असं काही जर केलं उपवासाचे पदार्थ वगैरे तर तेव्हा पण येत ना मी ह्या मस्तपैकी त्याच्याबरोबर एन्जॉय करत असते. आता इथे ना थोडा वेळ झाकण ठेवायचं आहेत आपल्याला आणि झाकण ठेवलं ना की ह्या थोड्याशा वाफून द्यायच्या आहेत आपल्याला, त्याच्यामध्ये वाफ भरली आणि मध्ये मध्ये चेक पण करायचे, वरती खाली पण करायचे आहेत आपल्याला. हे बघा छान अशा परतून घ्यायच्या आहेत, मस्त अशा ब्राऊन ब्राऊन झाल्या आहेत खालून आणि त्याच्यात एका साईडने आपण आता त्या हलवून दिल्यात ना की दुसऱ्या साईडला पण होऊ द्यायच्या आहेत आपल्याला. तर हे बघा छान असं आहेत ना, तर ती एक पलटत नव्हती, मी हाताने पलटवलं आहे तिला, बघू शकता तुम्ही खूपच मस्त एकदम छान लागतात. आणि ह्या स्टेजला आलं ना की मग आपण याच्यावरती ना मस्तपैकी असं लिंबू पिळायचे आहेत बरं का. आणि लिंबाचे ना चव इतकी भन्नाट लागतात ना, ह्या मिरच्या इतक्या भारी लागतात ना, खरंच नक्की एकदा करून बघा. जर तुम्ही करत असाल ना तर मला ना कमेंट करून नक्की सांगा आणि नसल केलं ना तर ह्या प्रकारे नक्की करा आणि कशी झालेत ना ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर आता परत एकदा मी याच्यावरती झाकण ठेवलंय आणि झाकण ठेवल्यानंतर आहेत ना हे बघा आता लास्ट आपण फायनल याचं बघणार आहे लुक, तर बघू शकता किती छान आपल्या आहेत ना ह्या मिरच्या झाल्यात. हे बघा दिसायला तर एवढं छान दिसतंय, तेव्हा विचार करा तुम्ही खायला किती टेस्टी असतील.
हिरवी मिरची लवर जर बोलत ना तर त्यांना तर खूपच आवडतील आणि ते कदाचित करत पण असतील, कारण जे जे हिरव्या मिरच्या माझ्यासारखे खात असतील ना, वेगळ्या वेगळ्या प्रकारचे करून खातात. मला तर खूपच आवडते, मी प्रत्येक भाज्यांमध्ये हिरव्या मिरच्या वगैरे जास्त यूज करत असते. आणि आता आहेत ना आपण इथे ही प्लेटिंग करून घेऊया. प्लेटिंगमध्ये मी सर्व प्लेटमध्ये काढून घेते ह्या मिरच्या. आणि बाकीचं तेल जे राहत आहेत ना खाली, तर आपण काय करणार आहे आता, भात वगैरे असं काही वगैरे आपण करतो किंवा दुसऱ्या भाजीला पण यूज करू शकतो आपण ते तेल. बघा किती छान दिसत आहेत ना, मस्त अशा बघता बघताच तोंडाला पाणी सुटतंय. तर मला त्या डांगराच्या भाजीपेक्षा आहेत ना हे मिरच्या खाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे, तर त्याने मला आता अजिबात पण कंट्रोल होत नाही. तर म्हणजे इतका म्हणजे बघितलं बघितल्या पण आहेत ना आपल्याला अशी ती खायची इच्छा होते ना, अशा मिरच्या बघा किती छान झालेल्या आहेत. जास्त पण फ्राय नाही केलेल्या आहे आणि जास्त अशा कमी पण नाही केलेल्या आहे. ह्या प्रकारेच आपल्याला आहेत ना ह्या मिरच्या मस्तपैकी अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर झाल्या आहेत आपल्या इथं ह्या हिरव्या मिरच्या आपल्या व्यवस्थित फ्राय करून. तर नक्की एकदा आहेत ना करून बघा आणि कसं झालं आहेत ना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण आहेत ना ह्या भाजीबरोबर आहेत ना आपण डांगराच्या सर्व करूया. आणि बघा तुम्ही आता मी इथे आहेत ना तुम्हाला टेस्ट करून दाखवतीये. बघा दिसायला किती छान दिसत आहेत ना, एकच नंबर, वाव. तर ह्याच प्रकारे आहेत ना आपल्याला हे अशी भाजी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला जर आवडलीत ना तर नक्की बनवा, एकदा तरी नक्की बनवून बघा, माझ्या सांगण्यावरून बघा बनवून आणि बघा टेस्ट करून कशी लागते. काहीच नाही, अगदी काहीच वापरलं नाही त्याच्यामध्ये मी. व्हिडिओ जरी मोठा झाला असेल ना तरी पण पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत वॉच करा म्हणजे समजतं. आणि बघा इथे टेस्ट केली मी, वाव, एकच नंबर. मिरची तर क्या बात. असेच नवनवीन आणि टेस्टी रेसिपी, एकदम झटपट होणाऱ्या रेसिपी बघण्यासाठी ना माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं मी ज्या पण रेसिपी अशा छानशा माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात तुम्हाला भेटतं. भेटूया आपण अशा एखाद्या छानशा टेस्टी रेसिपीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त राहा.